नमस्कार मित्रांनो, माझं नाव निलेश आणि आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातला एक असा अनुभव सांगणार आहे ज्याची आठवण आली तरी आजही माझ्या अंगावर काटा येतो. एक रात्र, एक निर्जन रस्ता आणि एका पाण्याच्या झऱ्यापाशी दिसलेली एक भयावह आकृती. त्यानंतर माझं आयुष्य कधीच पूर्वीसारखं राहिलं नाही. मराठी भयकथा चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आजची कथा निलेशने स्वतः अनुभवलेली आहे. कथेला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती. आपले व्हिडिओ खूप लोक पाहतात, पण त्यापैकी बरेच जण अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. जर तुम्हाला अशाच थरारक आणि सत्य घटनांवर आधारित भयकथा ऐकायच्या असतील तर लगेच खाली दिलेलं सबस्क्राईब बटन दाबा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओ आल्यावर तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळेल. तुमचं एक सबस्क्राईब आम्हाला प्रोत्साहन देतं आणि अशा आणखी कथा तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करतं. चला तर मग सुरू करूया निलेशने अनुभवलेला हा भयानक प्रसंग. माझं नाव निलेश. मी मूळचा अकोले तालुक्याच्या गंभीरवाडी या लहानशा गावचा. एकदम साधं, निसर्गाच्या कुशीत वसलेलं आमचं गाव. तसा मी लहानपणापासूनच साधा आणि जरा शांत स्वभावाचा. मी दहावीत होतो आणि आयुष्यात पहिल्यांदाच बोर्डाच्या परीक्षेला सामोरा जाणार होतो. आमच्या गावात फक्त चौथीपर्यंत शाळा होती, त्यामुळे पुढील शिक्षणासाठी आम्हाला शेजारच्या शिवंडी गावात जावं लागे. हे शिवंडी गाव तसं आमच्या गावापासून जवळच होतं. साधारण दीड ते दोन किलोमीटरचं अंतर असेल, पण तरीही रोजचा प्रवास म्हणजे शाळेची बस किंवा इतर काही सोय नव्हती. चालतच जावं लागत असे. ते दिवस होते फेब्रुवारी महिन्याचे. परीक्षा जवळ आल्यामुळे अभ्यासाचं टेन्शन वाढलं होतं. फेब्रुवारी म्हणजे तसं बघायला गेलं तर हिवाळा तो संपून उन्हाळ्याची सुरुवात मानतात, पण आमच्या भागात संध्याकाळी आणि रात्री बऱ्यापैकी गारठा असायचा. दिवसा ऊन असलं तरी संध्याकाळ झाली की थंडी जाणवायची. त्यात परीक्षेमुळे शाळेने रात्रीच्या अभ्यासाची सोय केली होती, ज्याला आम्ही नाईट स्टडी म्हणायचो. शाळा संध्याकाळी साडेपाच वाजता सुटायची. घरी येता येता सव्वा सहा व्हायचे. पण हातपाय धुवून आवरून जेवण करून पुन्हा सात सव्वा सातच्या दरम्यान नाईट स्टडीसाठी शाळेत जावं लागायचं. नाईट स्टडीची वेळ तशी रात्री आठची असायची, पण आई लवकर जायला सांगायची, कारण फेब्रुवारी दिवस लहान असल्यामुळे लवकर अंधार पडायचा. सात वाजता निघालो तरी शाळेपर्यंत पोचताना चांगलाच अंधार होऊन जात असे. माझ्या वर्गात आमच्या गावातून मी आणि माझ्यासोबत दोन मुली होत्या, पण रात्रीच्या वेळी त्यांना एकटं येणं जाणं शक्य नव्हतं. त्यामुळे नाईट स्टडीसाठी फक्त मला एकट्यालाच माझ्या गावातून शिवंडीपर्यंत जावं लागत असे.
आमच्या गावाकडून शिवंडीकडे जाताना साधारण मध्ये एक असा भाग होता जिथे रस्त्याच्या एका बाजूला थोडी जास्त झाडी आहे आणि त्याच्या खाली म्हणजे रस्त्याच्या पातळीपेक्षा थोडं खोलगट भागात एक पाण्याचा नैसर्गिक झरा किंवा कुंड आहे. या जागेला आमच्या भागात कपटी असं म्हणतात. या कपटीचं वैशिष्ट्य म्हणजे कितीही उन्हाळा असला, गावातील इतर विहिरींचं पाणी आटतं तरी इथल्या झऱ्याचं पाणी कधीच आटत नाही. ते अखंड वाहत असायचं. कपटीबद्दल गावात काहीतरी अघटित घडल्याच्या किंवा ती जागा चांगली नसल्याच्या कहाण्या दबक्या आवाजात सांगितल्या जातात असं मी ऐकलं होतं. माझे काही मित्र तर त्या रस्त्याने रात्री जायला खूप कचरत असत आणि मलाही उगाचच घाबरवण्याचा प्रयत्न करत असत की तिथे काहीतरी आहे, भूत आहे वगैरे. पण मी त्यांचं कधी जास्त मनावर घेत नसे, कारण दिवसा आम्ही अनेकदा शाळेतून येताना किंवा जाताना कपटीवर थांबून पाणी प्यायलेलो होतो आणि तेव्हा तिथे असं काही भीतीदायक कधीच जाणवलं नव्हतं. त्यामुळे या सगळ्या निव्वळ अफवा आहेत असं मला वाटत होतं. अंधारात एकटं चालताना त्या रस्त्यावर कधीकधी भीती वाटायची खरी. झाडीतून येणारे किड्यांचे आवाज, रात्रीच्या पक्ष्यांची हाक, वाऱ्याची सळसळ हे सगळं कधीकधी दडपण आणायचं. पण नाईट स्टडी गरजेची होती आणि दुसरा पर्याय नव्हता. त्यामुळे रोज न चुकता मी त्या अंधाऱ्या रस्त्याने त्या कपटीच्या जवळून शाळेच्या दिशेने निघत असे. तशा अनेक रात्री मी एकटाच त्या रस्त्याने प्रवास केला होता. पण एक रात्र, ती रात्र मात्र वेगळी ठरली. ती रात्र माझ्या आयुष्यात कायमचा एक थरार घेऊन आली. त्या दिवशी मी नेहमीच्या वेळेनुसार म्हणजे साधारण सात वाजता घरातून नाईट स्टडीसाठी निघालो. पण काहीतरी वेगळं होतं त्या वातावरणात. नेहमी फेब्रुवारी संध्याकाळ झाली की वातावरणात एक सुखद गारवा जाणवतो, पण त्या दिवशीची थंडी बोचरी होती. हवेत एक प्रकारची आर्द्रता होती. जणू काही पाऊस पडून गेला असावा, पण तसं नव्हतं. आकाशात चांदण्या दिसत नव्हत्या आणि चंद्रही कुठे लपला होता कोण जाणे. त्यामुळे अंधार नेहमीपेक्षा गडद जाणवत होता. गावच्या वेशीबाहेर पडल्यावर तो नेहमीचा ओळखीचा रस्ता सुरू झाला. दुतर्फांची झाडं आता फक्त काळसर आकारांसारखी दिसत होती. दिवसा ज्या रस्त्यावरून आम्ही मित्र गप्पा मारत बागडत जायचो, तोच रस्ता आता भयान वाटायला लागला होता. झाडीतून येणारे किड्यांचे किरकिराट आवाजही आज वेगळे वाटत होते. जणू काही ते रडत आहेत. हवेत एक प्रकारचा कुबट वास होता, ओल्या मातीचा आणि अजून कशाचा तरी, जो मला ओळखता येत नव्हता, पण तो बेचैन करणारा होता. मी माझी गती थोडी वाढवली. लवकर शाळेत पोचलो की बरं असं वाटत होतं. जसजसा मी कपटीच्या जवळ येत होतो तस तशी माझी अस्वस्थता वाढत होती. शरीराला येणारा गारठा फक्त हवेमुळे नव्हता, तर एका अनामिक भीतीने तो वाढत होता असं वाटत होतं. आजूबाजूची शांतता जास्त जाणवत होती. नेहमी ऐकू येणारे रानातील आवाजही आज नव्हते. जणू काही सगळं काही श्वास रोखून काहीतरी पाहतोय किंवा ऐकतोय असं वाटत होतं. माझ्या बुटांच्या चालीशिवाय दुसरा कसलाच आवाज नव्हता. पण जसजसा मी कपटीच्या अगदी जवळ पोचलो तसतसा मला एक आवाज ऐकू आला. तो स्पष्ट नव्हता. कुणीतरी पुटपुटत आहे, गुणगुणत आहे किंवा अगदी हळू आवाजात रडत आहे असा तो अस्पष्ट आवाज होता. तो नेमका कुठून येतोय हे सुरुवातीला कळलंच नाही. माझ्या मनात आलं, कोण असेल एवढ्या रात्री या निर्जन ठिकाणी? मी एकदम थांबलो, कान टवकारले. आवाज पुन्हा आला. यावेळी तो खालून म्हणजे कपटीच्या दिशेने येत असल्याचं जाणवलं. माझ्या मनात धाकधूक सुरू झाली. भीतीने पोटात गोळा आला, पण उत्सुकताही वाढली. मी रस्त्याच्या कडेला जाऊन खाली पाहिलं. अंधारामुळे लगेच काही दिसलं नाही, पण डोळे थोडे स्थिर झाल्यावर मला खाली पाण्याजवळ एक आकृती दिसली. ती एक स्त्री होती. अंधारातही तिचा अस्पष्ट आकार दिसत होता. ती पाण्याच्या कुंडाजवळ उभी होती, पण ती सरळ उभी नव्हती. तिने मान खाली घातलेली होती किंवा ती थोडी वाकलेली होती. तिचा चेहरा दिसत नव्हता. ती कोण आहे हे ओळखणं अशक्य होतं. आणि मग मग मी पाहिलं, ती हाताने काहीतरी खुणावत होती. तिच्या हाताच्या हालचाली माझ्या दिशेने होत्या, जणू काही ती मला खाली तिच्याजवळ बोलावते. तिने एकदा अस्पष्ट आवाजात काहीतरी म्हटलं होतं, पण नंतर ती काहीच बोलत नव्हती. फक्त हाताने खुणावत होती. तिचे ते इशारे संथ होते, पण त्यात एक प्रकारचा आग्रह होता. ये, खाली ये, असं ती खुणेने सांगत असल्याचं जाणवत होतं. माझ्या आणि तिच्यामध्ये तसं जास्त अंतर नव्हतं, जेमतेम दहा बारा फुटांचं असेल. पण मी वर रस्त्यावर होतो आणि ती खाली पाण्याजवळ. खाली जाण्यासाठी दगडाच्या तीन चार पायऱ्या होत्या. माझ्या मनात विचारांचं काहूर वाजलं. एवढ्या रात्री या भयान ठिकाणी ही बाई कोण, एकटी काय करते? तिला काही मदत हवी असेल का? पण मग मी ती बोलत का नाहीये, फक्त खुणा का करते असा विचार करू लागलो. मदत करावी असं एक मन म्हणत होतं, पण दुसरं मन भीतीने गारठून गेलं होतं. तिची ती मान खाली घातलेली अवस्था, न दिसणारा चेहरा आणि ती शांत आग्रहपूर्ण इशारे, सगळंच खूप विचित्र आणि भीतीदायक होतं. मी तिथेच रस्त्यावर उभा राहून तिला निरखण्याचा प्रयत्न करत होतो. तिची ओळख पटते का ते पाहत होतो, पण अंधार इतका दाट होता की तिचा आकार दिसत होता, पण तपशील काहीच नाही. भीती वाढत होती, पण त्या गूढतेमुळे एक प्रकारची ओढही वाटत होती. ती कोण आहे हे जाणून घेण्याची तीव्र इच्छा झाली. मी खूप हळू, अगदी संथ गतीने रस्त्याच्या कडेला तिच्या दिशेने थोडे पावले टाकली. तिच्या अधिक जवळ जाऊन तिचा चेहरा पाहण्याचा किंवा तिला स्पष्टपणे विचारण्याचा मी विचार करत होतो. माझ्या मनात धाडस आणि भीती यांची सतत लढाई सुरू होती. जसजसा मी पुढे सरकत होतो तसतसे तिचे हाताचे इशारे अधिक तीव्र आणि जलद होत असल्याचा भास झाला. जणू काही ती मला लवकर ये, आणखी जवळ ये असं म्हणते. आणि त्याच क्षणी मी खाली तिच्या अगदी जवळच्या पाण्याकडे पाहिलं आणि जे पाहिलं ते ते पाहण्यासाठी माझं मन तयार नव्हतं.
मी हळूहळू पावलं टाकत त्या स्त्रीच्या दिशेने सरकत होतो. तिचे हाताचे इशारे अगदी तीव्र होत होते. ये, लवकर ये, असं ती म्हणत असल्याचा भास होत होता. माझ्या मनात धाकधूक वाढली होती, पण त्या गूढतेने मला खेचून घेतलं होतं. तिच्या अगदी जवळ जाऊन खाली वाकून तिचा चेहरा पाहण्याचा मी प्रयत्न करू लागलो. अंधारात तिची आकृती अस्पष्ट दिसत होती, पण तिच्या हालचालींमध्ये एक विचित्र अमानवी लय होती असं वाटलं. आणि त्याच क्षणी मी खाली तिच्या पायाजवळच्या पाण्याकडे पाहिलं. जे पाणी नेहमी स्वच्छ, नितळ आणि थंडगार दिसायचं, ते पाणी आज आज ते लाल भडक दिसत होतं. गडद चिकट रक्तासारखा लाल रंग त्या पाण्याचा झाला होता. तो झरा जो कधीच आटत नसे, आज त्यातून पाणी नाही तर रक्त वाहत होतं. ते लाल रक्त दगडावरून वाहत खाली पाटाच्या दिशेने जात होतं आणि त्या अंधारातही त्याचा तो भयानक रंग स्पष्ट दिसत होता. हवेतला कुबट वास आता अधिक तीव्र झाला होता, जणू काही एखाद्या कत्तलखान्यातून तो येत असावा. माझ्या डोक्यात एकदम सनक गेली. काय पाहतोय मी हे? पाणी नाही, रक्त. माझ्या डोळ्यांवर विश्वास बसेना. मी पुन्हा निरखून पाहिलं. होय, ते रक्तच होतं. आणि त्याच क्षणी माझी नजर पुन्हा त्या स्त्रीकडे वळली. मी तिचा चेहरा पाहण्याचा प्रयत्न करत होतो, पण अंधारातही काहीतरी भयानक जाणवलं. तिने अजूनही मान खालीच ठेवली होती, पण तिच्या डोळ्यांच्या जागी जिथे डोळे असायला हवे होते तिथे तिथे फक्त दोन काळोख्या खोलगट पोकळ्या दिसल्या. जणू काही तिच्या चेहऱ्यावर डोळेच नव्हते, किंवा ते इतके खोल गेलेले होते की अंधारात फक्त पोकळ्या दिसत होत्या. आणि तिच्या ओठांच्या जागी एक भयावह शांत स्मितरेषा दिसली, जी नैसर्गिक नव्हती. तिच्या हाताचे इशारे आता मला बोलावण्यासाठी नव्हते, तर मला ओढून घेण्यासाठी होते असं जाणवलं. तिच्या त्या शांत चेहऱ्याविना आकृतीपेक्षाही ते रक्ताचं पाणी आणि तिच्या डोळ्यांच्या जागीची ती पोकळी जास्त भयानक होती. माझ्या तोंडातून एक अस्पष्ट किंकाळी बाहेर पडली. माझं शरीर भीतीने पूर्णपणे गारठून गेलं. पायाखालची जमीन सरकल्यासारखं वाटलं. रक्ताचं ते दृश्य आणि त्या स्त्रीची ती भयावह शांतता, हे सगळं माझ्या सहनशक्तीच्या पलीकडचं होतं. माझ्या डोक्यात फक्त एकच विचार आला, पळ इथून, लवकरात लवकर पळ. मी क्षणाचाही विचार न करता सैरावैरा धावू लागलो. मागे काय आहे, पुढे काय आहे याचं भान राहिलं नाही. माझ्या तोंडातून आपोआपच वाचवा, वाचवा, कोणीतरी वाचवा अशी किंकाळी फुटली. मी जितक्या वेगाने पळू शकत होतो तितक्या वेगाने पळत होतो. आणि मग मग मला जो आवाज ऐकू आला माझ्या मागे घुंगरू आणि बांगड्यांचा करकराट, जसा एखादी स्त्री वेगाने धावताना येतो, तो आवाज माझ्या अगदी जवळून येत असल्याचा भास झाला. जणू काही ती स्त्री माझ्या पाठोपाठ येत आहे. तिच्या पावलांचा आवाज येत नव्हता, फक्त घुंगरू आणि बांगड्यांचा तो भयानक किंकिनाट येत होता, जो माझ्या हृदयाच्या ठोक्यांशी स्पर्धा करत होता. माझी भीती आता परकोटीला पोचली होती. मी पळता पळता मागे वळून पाहण्याचा प्रयत्न केला. ती आकृती माझ्या मागे येते की काय हे बघायचं होतं, पण त्याच गडबडीत अंधारात माझा पाय एका मोठ्या दगडाला जोरात लागला आणि माझ्या पायातून एक कळ माझ्या पायातून गेली. मी तोंडावर पडता पडता स्वतःला सावरलं, पण गुडघे आणि हाताला खरचटलं. पायाच्या बोटातून ठसठसून रक्त यायला लागलं. माझ्या हातात असलेला हिंदीचा अपेक्षित प्रश्नसंचही तिथेच त्या रस्त्यावर पडला. दुखापतीमुळे आणि त्या पाठलागाच्या आवाजामुळे माझी दहशत आणखी वाढली. मला वाटलं आता ती माझ्यापर्यंत पोचणार. मी पडलेल्या अवस्थेतून लगेच उठलो. पायातून रक्त वाहत होतं, पण त्याची पर्वा नव्हती. मी पुन्हा एकदा जोरजोरात वेड्यासारखा किंचाळत, लंगडत मिळेल त्या दिशेने शिवंडी गावाकडे धावू लागलो. माझ्या मागे तो घुंगरू आणि बांगड्यांचा आवाज येतच होता. जवळ, अगदी जवळ, जणू काही ती माझ्या अगदी मागे धावते. तो आवाज माझ्या मेंदूत घुमत होता, वाचवा, वाचवा. त्या रात्री मी सैरावैरा धावतच होतो. पायातून रक्त वाहत होतं, अंग दुखत होतं, पण जीवाला लागलेली भीती याहून कैक पटीने जास्त होती. माझ्या मागे तो बांगड्यांचा आणि घुंगरांचा भयानक आवाज येतच होता असं मला वाटत होतं, किंवा तो माझ्या मनात घुमत असावा. कसा तरी मी धावत धावत शिवंडी गावात शिरलो. पहिला जो दिवा दिसला, जे घर दिसलं, तिकडेच मी धावत गेलो आणि थेट घरात घुसलो. माझी अवस्था पाहून घरातले लोक एकदम घाबरले. माझा चेहरा भीतीने पांढराफटक पडला होता. अंग थरथरत होतं, कपड्यांना माती लागली होती आणि पायातून रक्त वाहत होतं. मी धापा टाकत तुटक तुटक शब्दात घडलेला प्रकार त्यांना सांगितला. कपटीजवळ दिसलेली बाई, पाण्याचं रक्त झालेलं, मागून आलेला आवाज, पडणं, जे काही आठवलं ते सगळं मी एका दमात बोलून टाकलं. माझी अवस्था त्यांना दिसत होती, पण कदाचित त्यांना माझ्या बोलण्यावर पूर्ण विश्वास बसत नव्हता. त्यांच्या चेहऱ्यावर भीतीऐवजी काळजी आणि थोडासा अविश्वासच दिसत होता. ते मला शांत करत म्हणाले, अरे बाळा, तुला भास झाला असेल किंवा तू परीक्षेच्या टेन्शनमध्ये असशील, घाबरला असशील. रात्रीचा एकट्याचा रस्ता, अंधार यामुळे असं वाटत असेल, दुसरं काही नाही. त्यांच्या बोलण्याने मला खूप वाईट वाटलं. इतका भयानक अनुभव मी घेतला होता आणि त्यांना वाटत होतं की हा माझा निव्वळ भास आहे. तरीही त्यांनी मला धीर दिला. पायाला झालेली जखम साफ करून त्यावर पट्टी बांधली आणि मला शाळेपर्यंत नेऊन सोडलं. शाळेत गेल्यावर मी माझ्या मित्राला रमेशला सगळं सांगितलं. सुरुवातीला त्यालाही पूर्ण विश्वास बसला नाही.
पण माझी अवस्था पाहून त्यालाही काहीतरी विचित्र घडलं असावं असं वाटलं. त्याने मला धीर दिला आणि त्या रात्री आम्ही नाईट स्टडीमध्ये कसा तरी वेळ काढला. भीतीमुळे मला अभ्यास काही सुचत नव्हता. तो भयानक चेहरा नसलेली आकृती आणि रक्तासारखं लाल झालेलं पाणी डोळ्यासमोरून जात नव्हतं. सकाळ कधी होते असं झालं होतं. उजाडताच आम्ही दोघे, मी आणि रमेश, माझ्या घराकडे निघालो. रस्त्यात दूध डेअरी लागली. तिथे दूध घालण्यासाठी आजूबाजूच्या वाड्यांमधून लोक आले होते. डेअरीवाल्याने मला सांगितलं की माझा हिंदीचा अपेक्षित प्रश्नसंच काल रात्री तिथे कोणीतरी आणून ठेवला होता. तो त्यांनी माझ्याकडे दिला. तेव्हा लक्षात आलं की मी पडलो तेव्हा प्रश्नसंच तिथेच रस्त्यावर पडला आणि कोणीतरी वाटसरूला तो सापडला असावा. आम्ही प्रश्नसंच घेतला आणि पुढे चालू लागलो. त्याचवेळी काही दूधवाले त्यांच्या दुधाच्या बादल्या धुण्यासाठी कपटीच्या दिशेने खाली जाताना दिसले. माझ्या मनात आलं, चला आज रमेशला दाखवतो कपटीचं पाणी कसं दिसतं ते. मी रमेशला घेऊन त्या दूधवाल्यांच्या मागोमाग कपटीच्या दिशेने खाली उतरलो. आम्ही पाण्याजवळ पोचलो, पाहिलं आणि तिथे तिथे स्वच्छ नितळ पाणी वाहत होतं. काल रात्री दिसलेल्या रक्ताचा एक थेंबही कुठे दिसत नव्हता. पाणी नेहमीसारखं थंड आणि स्वच्छ होतं. मला स्वतःवरच शंका यायला लागली. खरंच मला भास झाला होता का? रमेशच्या चेहऱ्यावरही बघ काहीच नाहीये असे भाव होते. पण माझ्या मनातली अस्वस्थता कायम होती. काल रात्री जे पाहिलं होतं ते इतकं खरं वाटत होतं की हा निव्वळ भास असूच शकत नाही असं माझं मन ठामपणे सांगत होतं. आम्ही दोघेही त्या वाहत्या पाण्याकडे पाहत होतो. पाटाच्या दिशेने चालू लागलो. नेमका कशाचा शोध घेत होतो हे मलाही माहीत नव्हतं. आणि मग ते दिसलं. पाटाच्या कडेला असलेल्या काही दगडांवर अगदी स्पष्टपणे रक्ताचे सुकलेले गर्द लालसर रंगाचे डाग होते. ते डाग काल रात्रीच्या ताज्या रक्ताचे दिसत नव्हते, तर थोडे जुने आणि सुकलेले वाटत होते. पण ते डाग रक्ताचेच होते याची खात्री पटत होती. काल रात्री तिथे रक्त होतं याचा तो ठोस पुरावा होता. रमेशने जेव्हा ते डाग पाहिले तेव्हा त्याच्याही चेहऱ्यावरचे रंग उडाले. त्याला खात्री पटली की मी जे सांगत होतो ते खरं होतं. आमची दोघांचीही पाचावर धारण बसली. आम्ही तिथे क्षणभरही न थांबता, मागे वळूनही न पाहता तिथून धूम ठोकली. घरी आल्यावर मी पुन्हा सगळा प्रकार सांगितला. रमेशनेही कपटीवर रक्ताचे डाग पाहिल्याचं सांगितलं, पण घरच्यांचा अजूनही पूर्ण विश्वास बसत नव्हता. नाटक करतोय हा, नाईट स्टडीला कंटाळा आला असेल म्हणून अशी थाप मारतोय असं काहीजण बोलले. त्यांच्यासाठी हा नाईट स्टडी टाळण्याचा माझा बहाणा होता. पण मला आणि रमेशला माहीत होतं की आम्ही काय अनुभवलं होतं. त्या दिवशी आम्ही गावातील एका वयोवृद्ध आजीला भेटलो. त्या आजी खूप जुन्या गोष्टी सांगायच्या. आम्ही त्यांना कपटीजवळ घडलेला प्रकार सांगितला आणि त्या जागेबद्दल विचारलं. आजीने डोळ्यावरचा चष्मा सरळ करत एक दीर्घ श्वास घेतला.
आणि सांगायला सुरुवात केली. खूप जुन्या काळात तिथे झऱ्याच्याच बाजूला एक मोठी विहीर होती म्हणे आणि त्या विहिरीत एका बाईने काहीतरी कारणामुळे आत्महत्या केली होती. तेव्हापासून तिचं भूत तिथेच वावरतं असं जुने लोक सांगायचे. कधी कधी ते लोकांना दिसतं सुद्धा. हे ऐकून आमच्या अंगावर अक्षरशः काटाच आला. आजीच्या गोष्टीने आमच्या अनुभवाला दुजोरा मिळाला आणि त्या जागेबद्दलची भीती आणखी वाढली. त्या दिवसापासून आम्ही त्या रस्त्याने जाणं जवळजवळ बंदच केलं. नाईट स्टडीसाठी दुसऱ्या लांबच्या रस्त्याने जायला लागलो किंवा कधीकधी रमेशचे वडील आम्हाला शिवंडीपर्यंत सोडायला यायचे. काही दिवस माझे गावचे मित्र मला निम्म्या रस्त्यापर्यंत सोडायला यायचे. आम्ही नंतर कधीच कपटीजवळ जाऊन पाहिलं नाही. तो प्रसंग माझ्या मनात कायमचं घर करून बसलाय. आजही जेव्हा कधी त्या रात्रीची आठवण येते तेव्हा अंगावर काटा येतो. तो अंधार, तो कुबट वास, रक्तासारखं लाल पाणी आणि ती चेहरा नसलेली आकृती, सगळं काही स्पष्ट आठवतं. कपटी ती जागा आजही मला भयावह वाटते. तर मित्रांनो, हा माझ्या आयुष्यात घडलेला एक अविस्मरणीय आणि खूप भयानक अनुभव होता. आजही मला रात्री अपरात्री एकट्याने अशा निर्जन ठिकाणी जायला भीती वाटते. काही जागा अशा असतात ज्या फक्त जागा नसतात, त्यांच्यासोबत काही जुन्या अघटित घटनांच्या आठवणी जोडलेल्या असतात. कपटी माझ्यासाठी अशीच एक जागा बनली. त्यामुळे मित्रांनो, कधीही अशा विचित्र आणि जुन्या ठिकाणांच्या वाटेला एकट्याने जाऊ नका. कधीकधी काही गोष्टींवर विश्वास ठेवावाच लागतो, भलेही त्या कितीही अकल्पनीय असोत. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, जर तुमच्यासोबत किंवा तुमच्या परिचितांसोबत असे काही भीतीदायक अनुभव घडले असतील तर ते देखील माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.